नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव शहरातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेची दक्षता घेता गरीब कुटुंबियांना हक्काचे घर मिळावे या उद्देशाने केंद्र शासनाच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजनेतून मंजूर करण्यात येणाऱ्या घरकुल योजनेचे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. इच्छुक व पात्र लाभार्थ्यांना या योजनेसाठी जवळच्या ऑनलाईन केंद्रात जाऊन आपला अर्ज करावा असे आवाहन आयोजित पत्रकार बैठकीत नगरसेवक शरदराव जंगटे यांनी केले आहे. माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले व प्रशासनाच्या शिफारशीनुसार मंजूर होणाऱ्या या घरांचे अर्ज 15 जुलै 2025 अखेर दाखल करण्यात आले आहेत. घरकुल योजनेसाठी महिलांच्या नावेच अर्ज असावा. लाभार्थ्यांना स्वमालकीची जवळपास 350 स्क्वेअर फूट जागा असणे आवश्यक आहे. सदर योजनेसाठी सामान्य वर्गासाठी केंद्र सरकारकडून 1,50,000 तर राज्य शासनाकडून 1,20,000 असे एकूण 2,70,000 असे अनुदान आहे. त्याचप्रमाणे मागासवर्गीय कुटुंबियांना केंद्राकडून 2 लाख तर राज्य सरकार वतीने 1,50,000 असा एकूण 3,50,000 रुपयांचा निधी प्रत्येक घरकुलास मंजूर करण्यात येणार आहे. त्यामुळे गावातील प्रत्येक कुटुंबियांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन नगरसेवक शरदराव जंगटे यांनी केले आहे. यावेळी महावीर पाटील, बिपिन देसाई, शंकर गुरव, भारत पाटील, रावसाहेब चोकावे पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.